मागच्या वर्षी डिमांड भरलं होतं, एक वर्ष झाला, तर त्यासाठी आम्ही नाही का डिमांड भरलो, पण आम्ही काम आमचं नाही का पोलं बिलं काही गल्ले नाही, त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर त्यांनी पाच हजार सहाशे ऐंशी रुपये बिल काढला. त्या शेतात विहीर आहे, पण मोटार पंप लागला नाही, तरी पण विद्युत ब बिल आला.
आज आम्ही gondpipri तालुक्यातील चेक लिखितवाडा येथे आलेलो आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्याचबरोबर अतिशय रागसुद्धा येईल अशी घटना इथे घडलेली आहे. माझ्यासोबत चेक लिखितवाड्याचे दोन शेतकरी आहेत, ज्यांनी मागच्या वर्षी यांच्या विहिरीवर मोटरपंप बसवण्यासाठी त्यांना कनेक्शन हवं होतं, तर त्यांनी डिमांडचे पैसे भरले. वर्षभरापासून यांना एम एस सी बीने कुठलंही उत्तर दिलं नाही. त्यामुळे जेव्हा ते विचारणा करण्यास गेले तेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांनी यांना चक्क बिल काढून दिलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत जिथे मीटरच लागलेलं नाही, जिथे कनेक्शनच आलेलं नाही, तिथे पाच हजार आठशे साठ रुपयाचं यांना बिल पाठवण्यात आलेलं आहे. या प्रकारचा भोंगळ कारभार gondpipri तालुक्यामध्ये एम एस सी बी विभागाचा सुरू आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांना चेतावणी देतो की तुम्ही आता आमच्या लोकांवरती अन्याय करणं बंद करा आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटीचा जो पुरवठा आहे तो सुरळीत करा, अन्यथा तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, तुमच्या कार्यालयाला ताले ठोकण्यात येतील.